आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा अयोध्येतील श्रीराम मंदिर प्राणप्रतिष्ठेच्या दिवशी अर्थात दिनांक बावीस जानेवारीला सार्वजनिक सुट्टी जाहीर करण्याच्या अनुषंगाने एका शिक्षक संघटनेने लिहिलेल्या पत्राच्या अनुषंगाने आहे. अत्यंत महत्त्वाचं असं हे पत्र आहे. नेमकं या पत्रात कोणती मागणी केलेली असून ही मागणी कोणाला केलेली आहे ते आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या समजून घेण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून करतो आहे. सोबतच शालेय शिक्षण विषयाचे विविध शासन निर्णय, परिपत्रके आणि शिक्षक भरतीच्या अनुषंगाने विविध शासन निर्णय हे समजून घ्यायचे असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये विविध प्रकारच्या लिंक्स या उपलब्ध आहे, त्याचाही उपयोग आपण या निमित्तानं घेऊ शकता. आता आपण हे पत्र समजून घेऊया. राष्ट्रहित, शिक्षणहित, विद्यार्थीहित आणि शिक्षकहित या अनुषंगाने कार्य करणाऱ्या महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषद अर्थात प्राथमिक विभागाचं हे महत्त्वाचं पत्र आहे. हे पत्र दिनांक पाच एक दोन हजार चोवीसला माननीय नामदार श्री एकनाथजी शिंदे साहेब मुख्यमंत्री, माननीय नामदार श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब उपमुख्यमंत्री आणि माननीय नामदार श्री अजितदादा पवार साहेब उपमुख्यमंत्री यांना पाठविलेला आहे. या पत्राचा विषय आहे अयोध्येतील श्रीराम मंदिर प्राणप्रतिष्ठेच्या दिवशी सार्वजनिक सुट्टी जाहीर करण्याबाबत. पत्रात काय म्हटलं ते पहा. मान्यवर महोदय, उपरोक्त विषयान्वये आपणास नम्रपणे विनंती की प्रभू श्रीराम यांचा त्यांच्या जन्मस्थानी म्हणजे अयोध्येत श्रीराम मंदिरात रामलल्लांचा प्राणप्रतिष्ठापना सोहळा हा एक ऐतिहासिक क्षण आहे. गोस्वामी तुलसीदासांनी रामचरित मानसातील नाथ सकल संपदा तुम्हारी मै सेवक समेत सुतनारी या ओळीच्या भावनेने त्या दिवशी सर्व भारतीय त्या क्षणाचे साक्षीदार होणार आहेत. या दिवशी अयोध्येत भरगच्च कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. प्राणप्रतिष्ठा सोहळ्यासह या सगळ्या कार्यक्रमाचं थेट प्रक्षेपण देशभरात दूरचित्रवाणीवरून केले जाणार आहे. या ऐतिहासिक क्षणाचे साक्षीदार प्रत्येक भारतीय नागरिकाला होता यावे यासाठी सोमवार दिनांक बावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सार्वजनिक सुट्टी जाहीर करण्यात यावी. ऐतिहासिक नगरी अयोध्या येथे बावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी प्रभू श्रीराम मंदिराचा प्राणप्रतिष्ठा सोहळा संपन्न होणार आहे.
हा क्षण प्रत्येकाने डोळ्यात साठवून ठेवावा असा असल्याने या सोहळ्याअंतर्गत देशभरामध्ये मोठ्या प्रमाणात धार्मिक सांस्कृतिक कार्यक्रमाचे नियोजन करण्यात आलेले आहे. त्याकरिता सार्वजनिक सुट्टी घोषित करावी, जेणेकरून राज्यातील लाखो विद्यार्थ्यांसह शासकीय निमशासकीय सेवेतील कर्मचाऱ्यांना सहभागी होता येईल, ही नम्र विनंती, असं माननीय राज्याध्यक्ष महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषद प्राथमिक विभाग श्री राजेश सखाराम सुर्वे सर यांनी या अनुषंगाने अत्यंत महत्त्वाची अशी मागणी संघटनेच्या माध्यमातून केलेली आहे. अयोध्येतील श्रीराम मंदिर प्राणप्रतिष्ठेच्या दिवशी सार्वजनिक सुट्टी जाहीर होईल असा आशावाद आपण या पत्राच्या अनुषंगाने व्यक्त करूया. आपण हा व्हिडिओ ऐकल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनपूर्वक धन्यवाद.